नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. पारेगाव फाट्यानजीक कांद्यांच्या चाळीवर कामाला जाणाऱ्या मजुरांच्या पिकअप गाडीला अपघात होऊन एक जण जागीच ठार झाला आहे. चंद्रभान ठमाजी हिंगले, वय वर्ष 50 असं मयताचं नाव आहे. तर 32 जण जखमी झाले आहेत. यातील 27 जणांना वणी ग्रामीण रुग्णालयात तर इतर 5 जण खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. 9 जणांना गंभीर जखमी असल्यानं Nashik शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलं आहे. दिनांक 13 मे रोजी सकाळी 9:30च्या सुमारास दयाने तालुका चांदवड येथील मजूर वणी येथे कांद्याच्या चाळीवर नेहमीप्रमाणेच कामासाठी येत होते. या पिकअप गाडी क्रमांक MH 15 MH 3678 या गाडीचा अंदाजे 32 ते 35 जण बसले होते. पारेगाव फाट्यानजीक भरधाव वेगात येताच चालकाचं गाडीवरचं नियंत्रण सुटल्यानं गाडी जोरात पलटी झाली. गाडी पलटी होताच आवाज झाला. आजूबाजूच्या लोकांनी धावत जखमींना बाहेर काढून वणी येथील मिळेल त्या साधनानं ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. या जखमीमध्ये लहान मुलांचा देखील समावेश आहे. ही माहिती मिळताच दयाने येथील विलास भवर यांनी तरुणांच्या मदतीने जखमींना मदत केली. इतक्या मोठ्या प्रमाणात जखमी असल्यानं वणी डॉक्टर असोसिएशनचे खाजगी डॉक्टर अनिल पवार व doctor Anil Shelke, doctor Soham Chandole, doctor Viram Thakare, doctor Prakash Deshmukh यांनी रुग्णालयात येऊन जखमींची तातडीने उपचार सुरू केले. रुग्णवाहिकेतून Nashik येथे जखमींना पाठविण्यात आले. यावेळी ग्रामीण रुग्णालयाचे एकमेव डॉक्टर अनंत गाडेकर हे होते. जखमींवर उपचार करत असताना अनेक अडचणींना सामना करावा लागला. येथील लाईट बंद होत्या. वातानुकूलित कक्ष असून देखील बंद पडलेल्या अशा परिस्थितीत जखमींवर उपचार करताना मोठी दमछाक झाली. कोंडलेल्या या कक्षात गुदमरल्यासारखे होत होते. तशाच परिस्थितीत उपचार करण्यात आले. तसेच मोबाईलचे टॉर्च लावून उपचार करण्यात आले. जखमी कल्पना हिंगले वय वर्ष 40, तुषार बाळू जाधव, रंजना किसन गाडेकर, भाऊसाहेब विष्णू गांगुर्डे, सुरेखा बाळू वासुदेव असं जखमींची नावे आहे. घटनेची माहिती मिळताच अतिरिक्त वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप सूर्यवंशी, डॉक्टर अनंत पवार यांनी भेट दिली.
तुम्ही कसं काय झालं होतं?
आता टायर फुटलं, गेलं, पलटी झालं.
हां,
टायर फुटून पलटी झाली, आता काय करायचं?
तुम्हाला कुठं लागलं?
हां, हाताला लागलं.
विनोद भाऊ, घटना कशी घडली?
आज दह्याने गावातील बरेच लोक आमच्या वणी येथे कांदा चाळीवरती कामासाठी येतात. मजूर आहे, गरीब कुटुंबातील सर्व लोक आहे. तर सकाळी 9-9:30च्या दरम्यान सर्व लोक त्या पिकअप गाडीने वणीकडे येत असताना अचानक गाडीचा टायर फुटला आणि टायर फुटल्यामुळं ड्रायव्हरचा त्या गाडीवरला कंट्रोल गेला आणि गाडी अतिशय स्पीडनर खाली कोसळली. त्याच्यात साधारण एक 25 एक लोक होते गाडीमध्ये, तर त्याच्यात एक जण मयत पण झाला आहे आणि 15-20 एक जण साधारण बरेच 10 एक पेशंट तर गंभीर जखमी झालेले. आम्ही सर्वांनी मदत करून इथं वणी सिव्हिलला सर्वांना आणलं आहे. आता काहींना कदाचित Nashik पण न्यावे लागेल आणि तिथल्या वणीतल्या प्रायव्हेट जे डॉक्टर आहे त्यांनी चांगलं सहकार्य केलं आणि तात्काळ इथं मदत पण दिली त्यांनी. आणि या उपचारादरम्यान सर्व जखमींची ओळख पटवण्याचं काम चालू आहे. त्याच्यासाठी सर्व कसोशी नातेवाईकांना कॉन्टॅक्ट करून त्या लोकांचा संपर्क करण्यात येत आहे.
आज इथे सोमवारी सकाळी 10 वाजता आम्हाला राकेश भाऊ, नंतर किरण उपसरपंच यांचा फोन आला की ग्रामीण रुग्णालयामध्ये 15 ते 20 रुग्ण आलेले आहेत आणि त्यांचा दयाने इथे ॲक्सिडेंट झालेला आहे. तर आम्ही सर्व खाजगी डॉक्टर 15 ते 20 जण इथं धावून आलो आणि सर्व पेशंट लोकांकडं ट्रीटमेंट देण्यासाठी आम्ही लक्ष दिलं आहे. तसंच आमच्या जोडीला सर्व सरकारीमधले डॉक्टर पण गव्हर्नमेंटचे हजर होते. आम्ही फक्त त्यांना मदत करण्यासाठी इथे आलेलो आहे. सर्वांनी मिळून आम्ही टीमवर्क करून सर्व रुग्णांचे प्राथमिक उपचार इथं केलेले आहेत. इथे 10 ते 12 पेशंट फ्रॅक्चर झालेले आहेत आणि सिरियस पण आहे 2-3 पेशंट. तर त्यांना सर्वांना रुग्णवाहिकेद्वारे Nashik सरकारी दवाखान्यामध्ये शिफ्ट करत आहोत. तसंच बाकीचं आमचे राकेश भाऊ सांगतील.
राकेश भाऊ, एकंदरीत तुम्ही
आज दयाने येथील गावातील मजूर जे कांद्या चाळीवर कामाला येतात, ते येताना रस्त्यामध्ये दयाने फाट्याजवळ ते त्या पिकअपचं टायर फुटलं. त्या पिकअपमध्ये एक 20-25 लोक होते. त्याच्यामध्ये काही लहान मुलं पण होते. त्याच्यामध्ये एक इसम हा मयत झालेला आहे आणि बाकी लहान मुलं असतील, काही महिला असतील, त्यांचं बऱ्यापैकी फ्रॅक्चर झालेले आहेत. त्यांना आता इथं आमच्या वणी गावातील खाजगी डॉक्टर असतील, सरकारी डॉक्टर असतील, प्रथमोपचार सर्वांनी इथं करून त्यांना आता Nashik येथे रेफर करण्यात येत आहे.
प्रतिनिधी शामराव सोनवणे, DNA Marathi, Wani, Nashik.